डफळापुर येथे सिध्दी मॉल या व्यापारी दालनाचे भव्य शुभारंभ शुक्रवार दिनांक 10 मे 2024 रोजी सकाळी ठीक 10 वाजता. ठिकाण सुमन शिल्प अपार्टमेंट, गावडे कॉर्नर, सांगली रोड, डफळापूर, तालुका जत, जिल्हा सांगली. एका छताखाली कपडे, भांडी, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक्स व गिफ्ट आयटम्सने उपलब्ध या मॉलचा उद्घाटन सोहळा माननीय श्री पांडुरंग सीताराम गुरव व माननीय श्री कालिदास सीताराम गुरव यांच्या शुभहस्ते संपन्न होणार आहे.
नमस्कार, मी रोशन चटर्जी, TV news मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सांगली जिल्ह्याच्या जत तालुक्यातील डफळापूर नगरी सिद्धी मॉलच्या व्यापारी दालनाचा भव्य शुभारंभ सोहळा शुक्रवार दिनांक 10 मे 2024 रोजी सकाळी ठीक 10 वाजता संपन्न होणार आहे. या शाही थाटात संपन्न होणाऱ्या या शानदार सोहळ्यास समस्त ग्राहक बांधव उपस्थितीत राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवण्याची आग्रहाची विनंती सिद्धी मॉलचे संचालक माननीय श्री पांडुरंग सीताराम गुरव व माननीय श्री कालिदास सीताराम गुरव यांनी केलेले आहे. एका छताखाली कपडे, भांडी, फर्निचर, गिफ्ट आयटम्स, इलेक्ट्रॉनिक्स व इलेक्ट्रिकल्स उपकरणाने सजलेल्या सिद्धी मॉलचा उद्घाटन सोहळा माननीय श्री पांडुरंग सीताराम गुरव व माननीय श्री कालिदास सीताराम गुरव यांच्या शुभ हस्ते संपन्न होणार आहे. या उद्घाटन सोहळ्यास प्रमुख अतिथी म्हणून प्रसिद्ध नृत्यांगना गौतमी पाटील, प्रसिद्ध रील स्टार व उद्योजक माननीय धनंजय पवार उर्फ डीपी, प्रसिद्ध रील स्टार्स माननीय रवी दाजी सूर्यवंशी, प्रसिद्ध रील स्टार माननीय अभिजित रोकडे, प्रसिद्ध रील स्टार माननीय अनिकेत शिंदे उर्फ कार्टून अन्या व तसेच रील स्टार सायली वाघमारे उपस्थित राहणार आहेत. उद्घाटन समारंभाचे स्थळ सिद्धी मॉल, सुमन शिल्प अपार्टमेंट, गावडे कॉर्नर, सांगली रोड, डफळापूर, तालुका जत, जिल्हा सांगली. शुक्रवार दिनांक 10/5/2024 रोजी ठीक सकाळी 10 वाजता उद्घाटन समारंभ संपन्न होणार आहे. ग्राहक बांधव मोठ्या प्रमाणामध्ये या उद्घाटन सोहळ्यास उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवण्याचे आवाहन गुरवबंधू यांच्याकडून करण्यात आलेले आहे.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.